पप्पा, मला लय भूक लागली.
काय? अरे तुलाच काय, मलाही भूक लागली, पण आता निकिता आणि तुझी मम्मी दोघीच्या दोघी गावात जाऊन बसल्या त्या साई भंडाऱ्याला.
पप्पा, आता आली बर का ती निकिता.
हा. आली का?
हा.
बरं झालं आली. काय ग निकिता, एकटीच आली?
अरे भाऊ, वहिनी मी साई भंडारीला गेलो होतो.
हा.
पण तिथं झाली चुकामुक.
बर.
मग मी आले निघून घरी. मला वाटलं वहिनी घरी आली असल.
काची अजून तिचा पत्ता नाही, पोराला मोकार भूक लागली.
बापरे, आणि मी आले निघून.
तू काय आणले पिशवीत?
गरमागरम समोसे आणले.
अरे वा.
हा.
चल, तुला त्याला भूक लागली मोकार.
चला. हा, चला.
ते बरं तरी तुला सुचलं समोसे घेऊन यावं.
मग मला पण लय भूक लागली म्हणून मी समोसे घेऊन आले.
अगं तुम्ही एकतर आहे ना, तू गेली आणि ती गेली, घरामध्ये स्वयंपाक निदान करून जावा का नाही? हा.
आता म्हणलं इतक्यात येऊ, पण अशी गर्दी तिथं, बापरे, विचारायचं काम नाही, लय गर्दी.
बस.
आत्या, द्या ना पटपट.
हा, धर ना, हे घे ना, धर खाय.
घे, हळूहळू खाय आता.
हा, हळूहळू खाय.
तुला नाही खायचं का?
नाही नाही, मी खाईन नंतर. वहिनी आलं की आपण तिघ जण खाऊ.
जाऊ दे, तिचं काय घेऊन बसले तिकडे. साई भंडाऱ्यामध्ये काय नव्हतं का ग?
आता ते महाप्रसादाला टाइम होता.
हा.
पण मग मी लवकर आले निघून.
हो काका, आमच्या गोट्यासमोर शेजारी भूत आहे.
काय रे? भूत?
हा.
ही उठ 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 उठ.
ही बापरे, हे ठेवा, हे ठेवा.
हे इथे ठेव समोसे. ए, माऊली, तू इथेच थांबतो का?
हा.
आम्ही आता येतो.
तू बस इथं, खात बस, खात बस तवर मी आलो एक मिनिट.
तू खा.
चल निकिता, लवकर ये. अरे गई, कुठे रे?
हे बघ, हे बघ ते, हे बघ,
कुठं? कुठे आहे? कुठे रे?
हे बघ, इकडे.
कुठे रे, दिसत नाही.
थांब ना. ए पोऱ्या, पुढं नको जाऊ.
ए बाबा, आले, नको पुढे जाऊ.
हा, इकडे ग निकिता, इकडे ना.
हा, थांब आले.
यायला.
हे बघ ते.
बापरे, काय दिसेना.
हे, अरे बापरे, सफेद साडी आणि ते केस
ई हा, हाय हाय.
अरे बापरे, किती मोठं भूत आहे.
पाय ना. तू काय करायला आला होता इकडे?
ए बाबा.
मी ना यायला आलो होतो, बसलो होतो आणि ते आलो आणि मला असं करायला लागलं, ए मी काम घेईल तुला असं म्हणायला लागलं.
हा. हा. हा.
मी तुम्हाला आलो आणि तुम्हाला सांगितलं.
अरे बापरे, थांब निकिता, एक मिनिट मला पाहू दे. हे इकडे येतो काय?